तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, RJ marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. तर संजय गांधी निराधार योजनेच्या व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये त्यांच्या बँक खात्यात आता वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. तर काही जिल्ह्यामध्ये हे पैसे आले असतील, तर काही जिल्ह्यामध्ये ते एक दोन दिवसात ते पैसे येणार आहे. तर ज्या लाभार्थ्यांची आधार सीडिंग म्हणजे डी बी टी लिंक आहे, अशा लाभार्थ्यांना आता त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहे. पण ज्यांची डी- आधार डी बी टी लिंक नसेल, अशा लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले नसेल, तर त्यांनीसुद्धा आपली आधार सीडिंग म्हणजे डी बी टी लिंक करून घ्यायची आहे, म्हणजे पुढच्या महिन्याचे पैसे त्यांना मिळणार आहे. तर ज्या लाभार्थ्यांची आधारला डी बी टी लिंक आहे, अशा लाभार्थ्यांना ते पैसे आले असतील, पण काही लाभार्थ्यांचे डी बी टी लिंक नसेल, अशा लाभार्थ्यांना ते पैसे आले नसतील. तर कोणत्या जिल्ह्यात हे पैसे आलेले आहे व कोणत्या जिल्ह्यात हे पैसे आलेले नाही, याबद्दल कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा व व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.